अन्याय का सहन करायचा आणि कशासाठी सहन करायचा? की आपण त्या व्यक्तीसोबत लग्न केलं आहे की समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, शेजारी पाजारी काय म्हणतील, यासाठी अन्याय सहन करायचा का? नाही. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्हाला काय वाटतं त्याचा विचार करा. लोक तुम्हाला पोचायला आलेली नाही आहेत, लोक तुम्हाला नावं ठेवायला आलेले आहेत. काय तो निर्णय तुम्ही घ्या. लोकांना निर्णय घ्यायची वेळ येऊन देऊ नका.